किती सहज तुला हे जमले, भ्रम फिटले, भ्रांत मिटली, अनामिक भीती ओसरली, तू येता जीवनी पालवी बहरली. किती सहज तुला हे जमले, माझ्यात स्वतःला तू शोधलेस, माझ्याच भाषेत तू बोलू लागलीस, माझेच स्वप्न तूही पाहू लागलीस. किती सहज तुला हे जमले, माझ्या पंखांना बळ तू the less, माझ्या आकांक्षेचं क्षितिजही तू झालीस, तू न स्वतःची आता राहिलीस. किती सहज तुला हे जमले, माझ्या मनाचे सूर जुळवण्या. किती सहज तू ग शिकलीस, तुझ्या माझ्या प्रीतीचा गुलमोहर अंगणी बरसला. किती सहज तुला हे जमले, तुझ्या माझ्या प्रेमाचा वसंत असाच फुलत राहू दे, तुझ्या माझ्या प्रीतीची अमृतवेल गगनी भिडू दे.